डॉ आर जी वावधाने सरांचा येथे सत्कार होत आहे. सरांबद्दल अल्पसा परिचय देत आहे. एकोणीसशे पासष्ट साली नांदेड येथे वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून व मुंबई येथे वैद्यकीय सेवेचे अद्ययावत ज्ञान घेऊन ते मुखेड आपल्या वैद्यकीय सेवेसाठी सुरुवात केली. सुमारे अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्यांनी मुखेडच्या लोकांसाठी निस्वार्थ भावनेने त्यांनी सेवा दिलेली आहे. अत्यंत मर्यादित साधनामध्ये रुग्णाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार न करता त्यांनी आवश्यक सर्व उपचार इथे दिलेले आहेत. लहान शस्त्रक्रिया, लहान म्हणजे ऑपरेशन असतील, कॅटरॅक्टचे ऑपरेशन, डिलिव्हरीज, फ्रॅक्चरवरील तातडीचे उपचार, अस्थमा व पोटदुखी असे अनेक समस्यावरील त्यांचे कौशल्यामुळे त्यांना त्या काळातले मुखेडचे पहिले अनेक विषयात पारंगत डॉक्टर म्हणून ओळखले जाऊ लागले. अतिशय ते संयमी, मितभाषी व्यक्तिमत्व, नम्र व प्रामाणिकपणा हे त्यांच्या यशस्वी जीवनाचे रहस्य होय. रुग्णाची सेवा करणे ही त्यांची कार्याची प्रेरणा होती. त्यांनी वैयक्तिक फायद्याचा विचार न करता नेहमी रुग्णसेवांना त्यांनी प्राधान्य दिलेले आहे. पहाटे पाच वाजता आजूबाजूच्या खेड्यामध्ये वैद्यकीय सेवा देणे सुरूच होते. मुखेडच्या ओपीडी म्हणजे त्यांची सकाळी ओपीडी आठ वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत चालायची. त्यात दररोज शंभर ते एकशे पंचवीस पेशंट रुग्णांचा उपचार ते करत असत. त्या काळी त्यांनी मुखेडसारख्या दुर्गम भागात आंतररुग्ण विभागाची सोय केली होती. मुखेड मधील त्यांचा निस्वार्थ सेवेमुळे लोकांचा त्यांच्यावर एक दृढ विश्वास होता. अनेकांचे प्राण वाचवत त्यांनी आपले जीवन रुग्णसेवेत वाहून घेतले आणि स्थानिक समाजासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनले.
सोबतच त्यांनी कुटुंब प्रमुख ही जबाबदारी योग्यपणे निभावली. त्यांचे बंधू व मुलांचा उत्तम संस्कार शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, फलितही मिळाले. त्यांचे पाच पैकी तीन मुले उच्च शिक्षित म्हणजे डॉक्टर आहेत आणि त्यातले तीन मुले परदेशात I T व वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. आर्थिक व कौटुंबिक संपत्ती उत्तम असूनही गर्व नसलेले अनेक जण त्यांना आपुलकीने दादा असे संबोधतात. असे आमचे आदरणीय डॉक्टर आर जी वावधाने सरांचा यथोचित सत्कार येथे झालेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचा आहे.
सर्वांना नमस्कार. अगोदरच तुम्ही थकल्यासारखे दिसता आणि बरेच लोकांनी बरंच काही सांगितलं, त्याच्यामुळं मला काही जास्त बोलताच येत नाही. पळवाट काढून थोडक्यात संपवतो. व्यासपीठावरील उपस्थित सर्व डॉक्टर्स व कर उपस्थित असणारे डॉक्टर्स, मॅडम आणि बंधू भगिनींनी सर्वांना नमस्कार. आणि मला बोलण्यासाठी जे चान्स दिला त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. मला वाटते बऱ्याचशा ज्युनियर लोकांना माझं नावही माहीत नसेल, त्याच्यामुळे मी माझा स्वतःचा परिचय करून देतो. मी मुखेडचाच आहे. माझं नाव रामदास गणपतराव वावधाने आणि त्या काळामध्ये डॉक्टर होण्याची माझी फार इच्छा होती, तरी पण आमच्या वडिलांनी पिठाची गिरणी लावून देतो म्हणून हट्ट करून पिठाची गिरणीचं लायसन्स घेतलं, तयार केलं, पिठाची गिरणी आणली. त्यावेळेला माझ्या बहिणीचं लग्न होतं वसमतला. येता येता मी म्हणलं आता मी मुखेडला काही येत नाही. ते मन्याडीला पाणी राहायचं, सांगड घेऊन जायचं यायचं, अशी परिस्थिती होती. खरं म्हणजे त्यावेळेला शॉर्ट कोर्स कोणता आहे डॉक्टरकीचा आणि चांगलं कोणतं आहे, म्हणले आर एम पी आहे, अमकं आहे, म्हणलं आयुर्वेदिक लई चांगलं आहे. आयुर्वेदिक कॉलेज नांदेडला ॲडमिशन घेतलं आणि योगायोगाने माझं सोळाव्या वर्षी मॅट्रिक झालं. चार वर्षाचा कोर्स, मुंबईला एक वर्ष. आणि खरं जर मला ज्ञान मिळालं तर माझ्या एकविसाव्या वर्षापर्यंत वयाच्या मुंबईचंच ज्ञान मला उपयुक्त पडलं माझ्या जनरल प्रॅक्टिस करण्यासाठी. अर्थात लोक मुखेडला आलो पण मला काही समाधान झालं नाही, कारण का ते लोक मला सल्ला देऊ लागले अंधश्रद्धेमुळं, हे डॉक्टरची बिमारी नाही आणि तुम्ही जे आहे की ह्या बिमारीत पडू नका, आम्हीच इलाज करतो असं सल्ला देतो ते चुकीचा. तर त्याच्यामुळं तो एक पर्याय मला जरा अवघड होऊ लागलं होतं. गोळी दिली, पाणी अगोदर प्यावं का गोळी अगोदर खावं, कॅप्सूल दिलं फोडून खावं का तसेच खावं, म्हणजे अनेक समस्या माझ्या पुढे होत्या. त्यातल्या त्यात मोठी समस्या म्हणजे रातोळी ओलांडायचं म्हणलं तर सांगड. सांगड तुम्हाला माहीत बी नसेल. सांगड म्हणजे दुधग्याची दोन चार दुधग्याला बांधून ते माणूस बुडू नये म्हणून त्याला पाठीवर बांधायचं आणि त्याच्याने ते ते क्रॉस करायची रातोळीची नदी मनमाड मन्याड सॉरी. आणि ते काय होतं त्यावेळेला काही पूल वगैरे काहीच नव्हतं. मग मी माझ्या मुंबईच्या अनुभवानुसार मी इथे प्रॅक्टिस सुरुवात केली आणि लोकांना एक एक परिस्थितीचा एक एक कंप्लेनचं हल सोडत गेलो आणि डा दात काढणे, मार लागलं तर टाके देणे, एखादी फॉरेन बॉडी असली तर काढणे. आणि त्यातल्या त्यात मुंबईलासुद्धा मला खूप परेशानी झाली, कारण का कष्ट करताना बिना कष्टाचं काही प्राप्त होत नसते. मुंबईला गेलो ते म्हणले आत्ता व्हॅकन्सीज आर एम ओ किंवा हाऊसमॅनशिपसाठी जागा नाहीत म्हणले, आणखीन तीन महिने थांबावं लागते. त्याच्यासाठी मला काय करावं लागलं नेमकं की बाबा कसंही करून इंटरनेट तरी इंटरनेट साठी जागा मिळाली पाहिजे एक्सटर्नल म्हणून. मग त्या प्रकारे मला जे ते सेंट जॉर्ज हॉस्पिटलला योग आला. त्या ठिकाणी मॅटर्निटी हॉस्पिटल डिपार्टमेंटला लकडीवाला मॅडम म्हणून होते, त्यांनी मला खूप सहकार्य केले आणि माझ्याकडे जास्तीत जास्त इतर कामापेक्षा डिलिव्हरीच्या केसेस खूप झाल्या. आणि त्याच वेळेला जे सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये मॅडम होत्या लकडीवाला मॅडम म्हणून, आणि त्याचबरोबर नांदेडचे चित्रा पाटील मॅडम त्यांचं मार्गदर्शन, ह्या सगळ्या गोष्टीमुळं माझ्याकडे म्हणजे ज्याला म्हणतो की आपण अगणित डिलिव्हरी केसेस झाल्या. त्याच्यातमध्ये असं होतं, माझी जिद्द शिक्षणाची आणि डॉक्टर होण्याची त्या जोडीने आणि ईश्वराने मला जी काही बुद्धी दिली त्याच्या व रुग्णाच्या सहकार्यामुळे मला माझं भरपूर मला यश मिळालं. मी कधीच पैशाच्या मागं राहिलो नाही, सेवा करण्याच्या मागं राहिलो. सेवा करीत असताना त्यावेळेला उंटावर बसणं, घोडावर बसणं किंवा पायी जाणे याच्याशिवाय पर्यायच नव्हता, सायकलसुद्धा चालत नव्हती. अशा परिस्थितीतसुद्धा माझ्याकडे ज्या वेळेला मी प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेला लोकांची अडचण पाहिली की जाणं येणं त्यांना काही शक्य नाही. जर एखादा पेशंट आला तर पाळण्यामध्ये त्याला बसून आणायचं किंवा बाजीवर उलटी करून सनी त्याला घेऊन यायचं चार लोक. तर असं करता करता त्यांची समस्या पाहिली आणि म्हणलं की बाबा अतिशय आवश्यक म्हणलं तर इंडोर हॉस्पिटल असणं जरुरीचं आहे. तशा परिस्थितीत मी एक वीस कॉटचं हॉस्पिटल सुरुवात केली आणि सगळे अशा प्रकारे माझे स्वतःची जे आहे ते एक प्रकारचे जे बी काही असेल ते कमी जास्ती बोललं असेल ते क्षमा करा. आणि मला एकच म्हणायचं ज्युनियर डॉक्टरना, ज्युनियर डॉक्टर, आणि आता माझी काही तेवढी कॅपॅसिटी नाही आपल्या पुढे बोलायची, परंतु मनोभाव सेवा करा. सेवा केल्यानंतर आपोआपच तुमच्या मागं पैसा येईल आणि त्याच्यात जो आनंद मिळेल, त्याच्यात जो आपल्याला समाधान वाटेल ते इतर कोण्याही गोष्टीत समाधान वाटणार नाही. ह्या प्रकारे मला जे ते प्रॅक्टिस करण्यामध्ये बऱ्याच लोकांचं सहकार्य झालं आहे. पेशंटचं तर पहिलं सहकार्य झालं आणि इतर लोकांचं पण सहकार्य झालं. त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि माझा सत्कार केल्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. Thank you very much.